बातमी बघूयात. कृषिमंत्री manikrao kokate यांना विधिमंडळामध्ये rummy खेळणं हे भोवण्याची दाट शक्यता आहे. कोकाटे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची आज मुंबईमध्ये भेट होऊ शकते. सभागृहामध्ये rummy खेळणं, त्यासोबतच सरकारला भिकारी म्हणणं या संदर्भात ajit pawar हे कोकाटेंच्या सोबत बातचीत करतील आणि त्यानंतर आपला निर्णय जाहीर करणार आहेत. दरम्यान manikrao kokate यांच्या घराबाहेरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
कृषिमंत्री manikrao kokate आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची आज दुपारनंतर भेट होणार असल्याची माहिती मिळते. कृषिमंत्री manikrao kokate हे कालच nandurbarहून nashikच्या दिशेने आले आणि nashikहून आता मुंबईत देखील पोहोचलेले आहेत. त्यांचं कलानगर परिसरामध्ये घर आहे आणि त्याच घरी सध्या manikrao kokate असल्याची माहिती मिळते. सिंधुरत्न नावाची सोसायटी आहे बांद्रे पूर्व परिसरात आणि याच परिसरामध्ये या सोसायटीमध्ये manikrao kokate 8व्या मजल्यावर राहतात. आज manikrao kokate आपली जी बाजू आहे, खास करून विधिमंडळामध्ये पत्त्या खेळण्याचं प्रकरण असेल, त्यानंतर घेतलेली पत्रकार परिषद, त्याच्यामध्ये सरकारला भिकारी म्हणणं असेल, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सातत्यानं जी काही टीका त्यांच्यावर झालेली आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये ते आज स्पष्टता देताना उपमुख्यमंत्र्यांना आपल्याला पाहायला मिळतील. सातत्यानं अजित पवारांकडून देखील एक स्पष्टता आलेली आहे की 1, 2, 3 वेळा झालं आता माफी नाही, अशा पद्धतीची भूमिका अजित पवारांनी देखील घेतलेली आहे. त्यामुळे आता manikrao kokateंचा ते राजीनामा घेत आहेत की manikrao kokateंचं खातं बदलत आहेत हे देखील आता लवकरच स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आजच्या या बैठकीनंतर खऱ्या अर्थानं manikrao kokateंसंदर्भातला जो निर्णय आहे तो होताना पाहायला मिळेल. सध्या मुख्यमंत्री देखील त्यांच्यावर प्रचंड नाराज आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांना देखील जाहीरपणे आपली नाराजी जी आहे ती उघडपणे बोलून दाखवलेली आहे. यासोबतच प्रदेशाध्यक्ष तटकरे यांना देखील 5 ते 6 वेळा manikrao kokate यांना चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. सातत्यानं सरकारला अडचणीत आणणं, पक्षाला अडचणीत आणण्याचं काम त्यांना केलेलं आहे, अशा पद्धतीची त्यांना भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता manikrao kokateंच्या बाबतीत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. आजच्या या बैठकीनंतर प्रामुख्यानं manikrao kokate राजीनामा देणार की ajit pawar त्यांचा राजीनामा घेणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल सह निलेश बुदावले, ABP माझा, मुंबई.